सुगरण होण्यासाठी तीस भन्नाट किचन टिप्स भाग दोन. नंबर एक, पोळ्या नरम हव्या असतील तर कणकेत थोडं दूध आणि गार पाणी मिसळा. नंबर दोन, साजूक तूप वासदार हवंय, बनवताना त्यात दोन पानं वेलदोड्याची टाका. नंबर तीन, कढी आंबट लागते, थोडं दूध घालून चव सांभाळा. नंबर चार, पोळपाट ओलसर असेल तर पोळी चिकटते. नंबर पाच, उकडलेली भाजी चवहीन वाटते, वरून कोथिंबीर आणि थोडे तेल टाका. नंबर सहा, पापड तळताना तडतड आवाज येतोय, तेल फार गरम झालंय, गॅस कमी करा. नंबर सात, उकडलेलं अंडं फाटतंय, पाण्यात थोडं मीठ घाला. नंबर आठ, पातळ वरण फिकट वाटतंय, पाव चमचा गूळ आणि लिंबाचा रस घाला. नंबर नऊ, दही गोडसर हवंय, साखरेऐवजी थोडा गूळ विरघळवा. नंबर दहा, कोथिंबीर पाण्यात बुडवून ठेवली तर जास्त टिकते. नंबर अकरा, बटाटा पटकन शिजवायचा असेल, मध्ये थोडं मीठ टाका कुकरमध्ये. नंबर बारा, टोमॅटो रस्सा जास्त पाणचट वाटतोय, भाजून मग मिक्सरला लावा. नंबर तेरा, चविष्ट वरण हवंय, त्यात थोडं तेलात परतलेला कांदा घाला. नंबर चौदा, लिंबाचं लोणचं आंबट लागतंय, थोडी साखर आणि हिंग टाका. नंबर पंधरा, फुलका पोळी नीट फुगत नाही, पहिली बाजू जास्त भाजू नका. नंबर सोळा, पिठल्यात कांदा कडसर लागतोय, फोडणीत नीट तळून घ्या. नंबर सतरा, साखर कडक झाली वाटतं, एका डबीत ब्रेड स्लाइस ठेवा. नंबर अठरा, भाजी फार शिजते, झाकण काढा आणि वाफ बाहेर जाऊ द्या. नंबर एकोणावीस, तांदूळ फार खूप वेळ भिजतोय, चकचकीत पण चिकट होतोय, लक्ष ठेवा. नंबर वीस, आंब्याचं पन्हं चवदार हवंय, थोडा जिरेपूड टाका. नंबर एकवीस, कोबीची भाजी वास धरते, उकळताना लिंबाचा रस वापरा. नंबर बावीस, दूध फार लवकर सडतंय, सॉसपॅनमधून काढून लगेच फ्रीज करा. नंबर तेवीस, फ्रीजमध्ये कांद्याला वास येतोय, एका पेपरमध्ये गुंडाळा. नंबर चोवीस, पाणी शुद्ध वाटत नाही, एका मातीच्या भांड्यात ठेवा. नंबर पंचवीस, मिरचीचा ठेचा खूप तिखट लागतोय, थोडं खोबरं घाला. नंबर सव्वीस, बटाट्याची भाजी चिकट होते, तेल आधी गरम करून मग बटाटा टाका. नंबर सत्तावीस, वरणावर फोडणी करताय, मोहरी फुटल्यावर लगेच झाकण लावा. नंबर अठ्ठावीस, तांदूळ धुताना जास्त वेळ लागतोय, आधी एका ताटात टाका मग धुवा. नंबर एकोणतीस, पिठलं फार उकळतंय, दरम्यान गॅस बंद करून झाकण लावा. नंबर तीस, सणासुदीला गरमागरम पुरणपोळी द्यायची आहे, गरम करताना तव्यावरच तूप लावा. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.